OBC मधूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे-पाटील यांची कुणबी नोंद सापडली आहे. शिरूरच्या तहसील कार्यालयात मोडी लिपीत ही नोंद आढळून आली आहे. मोडी लिपी संशोधन करणारं पथक शिरूर दौऱ्यावर होतं. त्या दरम्यान त्यांना मनोज जरांगे-पाटील यांचे वडील कुणबी असल्याचा पुरावा आढळून आलाय. त्यामुळे आता मनोज जरांगे-पाटील यांना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. यावेळी त्यांचे वडील देखील आज शिरूर तहसील कार्यालयात हजर होते. नोंद मिळाल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली.
सापडली आहे. जरांगे पाटलांच्या सोबतच पूर्ण मातुरे गावाच्या नोंदी आपल्याला इथे सापडल्या. कुणबी असा उल्लेख आहे. पाटील सरांच्या यांनी ते स्कॅनला गेलंय आणि लवकरात लवकर त्याचं लिप्यांतर करून अपलोड करणार.
आमच्या गावाच्या नोंदी नव्हत्या म्हणून आम्ही इथं सापडायला आलो होतो. आमच्या गावाची नोंद सापडली.
यादव साहेबांना.
हा,
तुमची स्वतःची सापडली का नाना?
स्वतःची सापडली आमची.
आणि तुमच्यासोबत सर्व गावाच्या पण सापडल्या?
आणि साऱ्या गावाच्या सापडल्या.
नोंद सापडलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
काय चांगलं वाटतं आणि काय वाटतं, जनतेची सापडा, आमची सापडा.